रसिक होऊन दे, रंग चढून दे, रंग असा खेळाला. साता जन्माची देवा पुण्याई लागून दे आज पणाला. हात जोडतो आज आम्हाला, प्राण तुझा दे संग. नटरंग उभा ललकारी नभा, स्वरताल जाहले दंग. राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नटरंगमधलं हे अजरामर गाणं ज्याच्यावर चित्रित झालं आणि खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या भूमीचा कलावंत गणपत पाटील यांच्याविषयी आपल्याला संपूर्ण जाणून घ्यायचं आहे आज. काळ स्वातंत्र्याच्या आधीचा, 1920 साली, 20 ऑगस्ट 1920 साली कोल्हापूरमध्ये जन्म झाला आहे गणपत पाटलांचा. आता घरची परिस्थिती ते धरून सात भावंड, म्हणजे ते सगळ्यात थोरले आणि आईवडील आणि सहा भावंड होती त्यांना. आता लहानपणी आता कसं असतं, काही कलावंतांचं म्हणा, तुमचं आमचं म्हणा, देव सगळंच सगळ्याला देत नाही. तुम्हाला सांगतो, काही काहींचं बालपण अतिशय वाईट परिस्थितीत, हसण्या खेळण्याच्या बागडण्याच्या वयामध्ये काहींचं बालपण फार असं कोमेजून जातं, त्यांना लहानपणी त्यांच्या अंगावर भार पडतो, अशी परिस्थिती. त्याचप्रमाणे गणपत पाटलांचे वडील लवकर गेले आणि थोरला मुलगा वय वर्ष असन बा त्यावेळी 13-14, शाळा शिक्षण सोडून त्यांना अक्षरशः भाजी विकावं लागली. ते विकून त्यांची जी भावंड, आईला चार पैसे आणून द्यायचे आणि त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली. काही माझं काही हो, पण आपल्या घरच्यांचं कुटुंब सांभाळण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले, कष्ट केले, मिळेल ती कामं केली, मोलमजुरी केली. पण म्हणतात ना, कलाकार आणि कला ही ते रक्तातच असावी लागते त्यांना. ते गावात अशी यात्रा बित्रा असली ना की ते रामलीला यायची. आताच्यासारखं तमाशे न गौतमी पाटील त्यावेळेस नव्हती. त्या रामलीलाच्या कार्यक्रमामध्ये शे आवर्जून ते बघायला जायचे, त्यांना ते आवडायचं, त्यातली कला जोपासायचे. अभिनय एखाद्या पात्राच्या आत कसं घुसलं जातं आणि तिथून कसं बाहेर निघायचं, ही जी कला आहे, आपण बऱ्याच वेळा पिक्चर बिक्चर बघतो बघा, पण कलावंत कशाला म्हणायचं तर त्या पात्राच्या आत जो शिरतो खतरनाक अगदी, तो लवकर बाहेर येतो. आपला हिंदी चित्रपटसृष्टी, मराठी चित्रपटसृष्टी असन, फार मोजके असे कलाकार आहेत की जे खरंच कलावंत आहेत, तुम्हाला सांगतो. आणि प्रत्येकाच्या आवडीनुसार ते वेगवेगळे असू शकतात, तसं काही नाही. ती नुसतं ती मांड्या दाखवल्या आणि गलं दाखवलं म्हणजे तिला हिरोईन बारी असं अजिबात होत नाही. त्याला कला असावी लागते, त्याच्या आत ती शिरावी लागते. भूमिकेशी एकरूप होणं जास्त महत्त्वाचं आहे. आता हे गणपत पाटील अशा प्रकारे रामलीला बघायचे. नंतर तिथं त्यांना विचारलं, बाबा मला एक रोल दे याच्यामध्ये. मग ते फोकाट कलावंत मिळतोय म्हणल्यावर त्यांनी सीतेचा रोल दिला. स्त्री भूमिका, एका पुरुषाने स्त्री भूमिकेत उतरणं फार म्हणजे इतकं जमतंच असं नाही. फार त्याला कष्ट आहेत. त्या स्त्रीच्या चालण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, ते लचके जटके हे असं एका पुरुषाला जुळून घेणं किंवा ते करता येणं ही फार भयंकर गोष्ट आहे. म्हणजे भयंकर म्हणजे कठीण गोष्ट आहे. मग त्याच्यात जो उतरतो आणि ते करतो त्यालाच ते माहीत. आता हे सगळं चाललेलं असताना राजा गोसावी यांची त्यांच्याशी परिचय. राजा गोसावी मोठे कलावंत आपल्याला माहिती आहे. आणि पूर्वीचे कलाकार तर आपल्या आत्ताचे कलाकार आहेत ना, हे अस्पृश्य आहेत. कसे सांगतो तुम्हाला? अस्पृश्य अशा स्वरूपाने की ते स्वतःला इतरांपेक्षा वेगळं समजतात, समाजाची मिळून मिसळून वागत नाहीत. मग त्या गरड्यात वावरणार, ती बाउन्सर घेऊन हे करणार, स्वतःला काहीतरी मोठं अतिशाना समजणार आणि ती ती एकटं आयुष्य जगतात. ते स्वतःला समाजापासून जे मिळून मिसळून राहिलं पाहिजे ते राहत नाहीत. मोजके कलावंत आहेत नाना पाटेकरसारखे, मकरंद अनासपुरे आपले, हे फार म्हणजे मिक्स होतात समाजामध्ये. तसंच काहीच नसतं. मी म्हणजे कोणतरी झालो, मी तर काहीतरी झालो, जाऊन दे गाडी तुझी, काय घेणं देणं आहे आम्हाला? का तू आमच्या संग नाही बोलला म्हणून काय आम्हाला संध्याकाळी भाकर मिळणार नाही का? काय गरज नाही. या जगामध्ये लय ताईट चालला ना तसाच जावात, कुणाचं कोणा वाचून काही राहत नाही, असा विषय. आता गणपत पाटलांनी राजा गोसावींचा परिचय करून घेतला. त्यानंतर मास्टर विनायक यांच्याशी ओळख करून घेतली आणि त्यांच्या चित्रपटामध्ये त्यांना मेकअप म्हणून फक्त चेहरे रांगवायचं असं मिळालं. पण कमीत कमी त्या फील्डमध्ये आले ते चित्रपटाच्या. अभिनय कोण कसा करतोय, डायरेक्टर कसा डिरेक्ट करतोय, एक एक सीन रिटेक चार चार पाच पाच वेळा कसा होतोय, हे सगळं त्यांनी ते चित्रपट कसा बनला जातो हे त्यांनी ते पाहिलं आणि तीव्र इच्छा आतून अगदी संधी मिळण्याची, संधी मिळण्याची. आणि ती संधी त्यांना काही लवकर भेटली नाही. नंतर बालजी पेंढारकरांच्या बाजी बाकर या सिनेमात त्यांना ती संधी मिळाली आणि त्यांना भूमिका दिली खलनायकाची. जसे अमरीश पुरीची असती किंवा निळू फुलेंची होती, खलनायक म्हणजे वाईट माणूस त्यातला, अशा प्रकारे त्यांना भूमिका मिळाली. ती काय त्याला तेवढं चित्रपट चालला नाही.
स्वातंत्र्य मिळाले 47ला, 1950 नंतर तमाशापटांची सुरुवात झाली. तुम्हाला माहीत असेल, सांगते ऐका नावाचा चित्रपट त्या काळी भयंकर रेकॉर्ड. हा, आता ते सैराटने कसं रेकॉर्ड मोडलं तसं त्या काळी तो चित्रपट भयंकर गाजला. आणि 1950 नंतर तमाशापटांची सुरुवात झाली आणि त्याच्यामध्ये नाटकं बरं ह्यांनी गणपत पाटलांनी नाटका करा रंगभूमीवर सुरुवात केली आणि मोठ्या मोठ्या सिनेमांची जे नट आहेत यांची सुरुवात नाटकापासूनच होती. नाटकामध्ये त्यांनी ऐका हो ऐका, पिकली करवंदे, त्यामध्ये स्त्री भूमिका केली आणि तिथून खरे गणपत पाटील लोकांना कळायला लागले की बाबा एक पुरुष इतका अप्रतिमरित्या स्त्री भूमिकेमध्ये कसं काय जाऊ शकतो. मग त्यांनी ते भूमिका सगळ्यांनी आवडली सगळ्यांना लोकांना आणि डायरेक्टरचं, चित्रपट निर्मात्यांचं लक्ष त्यांच्याकडे वेधलं गेलं आणि त्यांनी मग जी सुरुवात केली चित्रपटाला तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर वाघ्या मुरळी चित्रपट आला, त्याच्यात त्यांची स्त्री भूमिका म्हणजे कसं की तमाशा असतो, त्याच्यात पाच सात बाया आणि त्याच्यामध्ये ते नाचाचा रोल आहे किंवा जो सोंगाड्याचा रोल आहे, हा एक एक बायकी स्वभावाचा असा माणूस, ते मफलर गळ्यामध्ये, तो कुर्ता रंगीत आणि सोंगाड्याची विशिष्ट टोपी असते आणि त्यांचे एक तर्जनी त्यांनी ते असं बोट लावायचं आणि आता ग बया असं जे त्यांची लकब होती बोलण्याची फार सुंदर. म्हणजे त्या जे खरंच रसिक कलावंत आहेत त्या कलावंतांनी त्यांना अक्षरशः म्हणजे डोक्यावर घेतलं किंवा त्या कलावंतांनी, त्या प्रेक्षकांनी त्यांची मनमुराद अशी स्तुती केली आणि तिथून गणपत पाटलांचा चित्रपटातला प्रवास चालू झाला. एका चढ एक चित्रपटामध्ये वाघ्या मुरळी चित्रपट, त्याच्यानंतर रामराम पाहुणं, पाटलाचा पोर, छत्रपती शिवाजी महाराज 1960ला, शिकलेली बायको 1963 साली थोरातांची कमळा, बोला दाजीबा, मल्हारी मार्तंड, एक गाव बारा बानगडी, त्याच्यानंतर सवाल माझा ऐका, गणानं घुंगरू हरवलं, सोंगाड्या, पिंजरा, बाई मी भोळी, खंडोबाची आण, 62 सिनेमे हिट दिले त्या माणसाने त्यांच्या भूमिकेने. आणि त्याच्यानंतर 17 नाटकं. अशा प्रकारचा गुणी कलावंत आणि ह्या कलावंताचं एवढं सगळं समाजात दिल्यावर समाजाने त्यांना काय दिलं हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे महाराज. कसं होतं, कुंभार मडकी बनवतो, ती मडकी बाजारात विकायला मांडतो, एखादं मडकं गठाला जातं, आपल्या नवरात्रात बसतो तो गट, त्यात धान्य टाकून त्याला ही त्याची पूजा केली जाते आणि एखादा गट हा अंत्यविधीला जातो, मैताच्या कार्यक्रमाला जातो किंवा मरण झाल्यानंतर आपण जे गाडगी बिडगी फोडतो ती लागतात त्या ठिकाणी. कुणाचं नशीब काय हे आजपर्यंत कुणी पाहिलं नाही आणि आत्ता आपण जगतोय पण आपल्या नशिबात उद्या काय लिहून ठेवलं, कदाचित चांगलं असेल, वाईट असेल, पण त्या सगळ्यांना वाईट जर संकट आली तर त्याला त्याच्याशी लढण्याची परमेश्वर आपल्याला 100% ताकद देईल, एवढी मला मी खात्री बाळगतो. तुम्हाला सांगतो, ह्या गणपत पाटलांना एवढा सगळे सेवा समाजाची केल्यानंतर, त्यांचं कुटुंब सांभाळल्यानंतर, त्यांचा जो उत्तर काळ आहे किंवा जो 50शी नंतरचं आयुष्य आहे ना, हे फार वाईट आणि भयानक केलं. त्यांच्या स्वतः सुरुवात झाली त्यांच्या स्वतःच्या लग्नापासून. त्यांचं स्वतःचं लग्न जमवायला ते गेले, कारण ते पूर्ण पुरुष होते, पण अभिनय ते ते तशा प्रकारचा करायचे. पण त्यावेळेचा ती भंगार भिकारचोट बिगर शिकलेला जो समाज आहे, त्या समाजाने त्यांना अक्षरशः वाईट टाकल्यासारखं केलं. त्या समाजाने म्हणले कलाकार म्हणून ठीक आहे बाबा, पडद्यावर तुम्ही भारी आहे, पण प्रत्यक्ष तुमच्याशी तुम्हाला मुलगी द्यायची म्हणले अहो मला कुणी म्हणेन बाबा तुम्ही छक्क्याला पोरगी देता का, तुम्ही अशाला, ते ते समजून प्रत्येकाला सांगायचे अहो ही माझी भूमिका आहे, मी अत्यंत तन्मयतेने आत्यात शिरून ती भूमिका करतोय, ऑलरेडी माझं मी म्हणजे पूर्ण पुरुष आहे. पण त्यावेळच्या समाजाला ह्या गोष्टी पटायच्या नाहीत. बऱ्याच लोकांनी त्याला फार मानसिक त्रास दिला, त्यांना फार वेदना व्हायच्या. एखाद्या माणसाला चटके दिल्या जशा वेदना होतात तशा लोकांचे शब्द त्यांच्या मनाला गर करून जायचे. आणि या गणपत पाटलाला नंतर एक जणांनी मुलगी दिली, त्यांना त्यांचा प्रपंच झाला, त्यांना सुंदर मुलं झाली, 2 मुलं 2 मुली 4 मुलं झाली त्यांना. आणि त्या मुलांची ज्यावेळेस लग्न जमायची होती, त्या लग्न जमावण्याच्या प्रोसेसमध्ये तर भयंकर अडचणी. त्यांच्या मुलींना स्थळ पाहायला सुरुवात केली, गणपत पाटलाची पोरगी नको, लोकांना मला नावं ठेवत्यान, अशा प्रकारे हे त्या मुलांना सुद्धा काय काय बोलली मुलं त्यांच्या मुलांना, अरे तू बाप तुझा तो कशावरून बा की ते तर सोंगाडे आहे, त्याला कशी काय पोरं झाली, तू नेमका कोणाचा आहे, अशा प्रकारचे शब्द हे सत्य आहे. तुम्हाला सांगतो, ही समाजातला काही जो प्रवर्ग आहे हा अत्यंत नीच नालायक आहे. आणि नशीब म्हणजे करोनामध्ये ही वाचल्यात, ही बांध कोरणारे वाचल्यात, दुसऱ्याची इस्टेट हडपणारे वाचल्यात, बावाची इस्टेट हडपणारे वाचल्यात, ही जायला पाहिजे होती, यांचं काम नाही. हा या आणि थोडा वेळ आहे, नियती नावाची गोष्ट आहे. तुम्हाला सांगतो, ज्यांनी ज्यांनी पाप केलं आहे, ज्यांनी ज्यांनी अनैतिक पैसा कमावला आहे, ज्यांनी ज्यांनी शासकीय सेवेत आपण कामाला आहे आणि टेबला खालून रकमा घेतल्यात, कुठं भूखंड घेतल्यात, कुठे फ्लॅट घेतल्यात, अटॅक येणार. तुम्हाला सांगतो, गरिबाची तळमळ. अहो काही नेत्यांनी तर तुम्हाला सांगतो आदिवासींचं धान्यच हडपलं आहे अख्खं. त्यांची जी ते आदिवासी एक तर तुम्हाला सांगतो जंगलात राहणारे, त्यांच्या ते पोरांची पोटं मोठाली मुडदूसारखं, त्यांचे औषधोपचार गोळ्या विकून खाल्ल्या, त्यांचं तांदूळ मिळतात ते खाऊन टाकले, आणि ते आपले काय कसे जगाय तसे जगून द्या. अशा प्रकारे म्हणून तर मी यांना माझ्या पायासोबत सुद्धा जोड्याजवळ सुद्धा उभा करत नाही ह्या नेत्यांना कोणाला. पालते पाठीमागच्या ह्याच्यात प्रचारासाठी आमचं हे तुमचं ते जाऊन द्या गाडी, ती मला तुमची गरज नाही. हां, आपलं कसं सरळ मार्गी, जीव गेला तरी हरकत नाही, पण ह्या अनैतिक आणि ते पैशाची लालचन देऊन पैसा काय तोंड असल्या वर घेऊन जाणार आहे का माणूस? घेऊन जात नाही. जाऊन द्या बरं, मी आता दुसरीकडे चाललो आहे, आता परत आपल्या जागेवर येतो. हे जे गणपत पाटील आहेत ह्यांना अशा प्रकारे समाजातील काही लोकांनी भयंकर त्रास दिला. नशीब त्यांच्या मुलामुलींची लग्न झाली आणि काही संबंधच असतात ना, मग त्यांनी ते सोयी जोडले, त्यांचे प्रपंच चांगल्या प्रकारे चालू झाले. आता हे सगळं होत असताना त्यांना चित्रभूषण हा पुरस्कार 2006 साली मिळाला आहे, तुम्हाला सांगतो. त्यानंतर जी गौरवने त्यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित केलं आणि जी टॉकीज मराठीने त्यांची जी मुलाखत घेतली, चालू मुलाखतीमध्ये डसा डसा रडला अक्षरशः माणूस तो, काय सांगायचं तुम्हाला. आणि आजही त्यांनी जे काम केलं ह्याच्यासाठी आपण सर्वजण त्यांचे ऋणी आहोत आणि त्यांना त्यांच्या कामाची पावती ते जिवंत असेपर्यंत मिळाली नाही, ही फार भयंकर गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी, अतुल कुलकर्णी यांचा 2010 साली चित्रपट आला होता नटरंग. त्यामुळं आपल्याला ते थोड्या प्रमाणात म्हणजे गणपत पाटील कळले की त्यांचं आयुष्य, त्यांचं ते नटरंग त्याच्यावरच आधारित आहे. तसं नटरंग ही कादंबरी आहे डॉक्टर आनंद यादव यांची. आनंद यादव यांची झोंबी नावाची कादंबरी आयुष्यात कधी वेळ मिळाला तर वाचा, फार भयंकर. म्हणजे मी तर 2-3 वेळा रिपीट केली कादंबरी झोंबी आनंद यादवांची. त्यांचीच कादंबरी नटरंग म्हणून त्याच्यावर आधारित तो चित्रपट काढला होता. आणि अतुल कुलकर्णी उत्कृष्ट कलावंत, त्यांनी ती भूमिका साकारली ते आपल्याला सगळ्याला माहिती आहे. आणि ती खऱ्या अर्थाने समाजाला, आणि आता नंतर समाज, आताच्या परिस्थितीत थोडं पोरं शिकली, समजायला लागला अभिनय काय असतो काय, आणि जे मग त्यांना मान द्यायला पाहिजे. आता असा अन्याय कलाकार होणार नाही, कारण पूर्वी अशिक्षित लोक होते त्यांनी केला. आता जी पिढी चांगली आहे, सुज्ञान आहे, त्यांचा कोण असा विषय होणार नाही मला खात्री आहे. त्यांनी आपले जे गणपत पाटील आहेत, ह्या महाराष्ट्राच्या सुपुत्राला आपण त्रिवार वंदन या माणसाला, या माणसाने संपूर्ण देह झिजवला एका भूमिका साकारण्यासाठी. आणि कधी त्याची क्लिप त्यांची पाहिजे म्हणजे 4-5 मिनटं अवश्य बघा, त्यांच्या भूमिकेची खोलीने एखाद्या स्त्री पात्रात कशा प्रकारे ते उतरले, भयंकर अगदी, हां जबरदस्त. आणि मग अशा प्रकारच्या माणसाला 2008 साली त्यांचा मृत्यू झाला आणि 2010ला नटरंग आला. म्हणजे काळ थोडं मागं पुढं व्हायला पाहिजे होतं. 2010ला ते जायला पाहिजे, 2008ला नटरंग यायला पाहिजे, कारण नंतर समाजाला कळलं असेल की एक नाचाची भूमिका साकारणं किती कठीण आहे महाराज. पण ते सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्याच सुपुत्राने करून दाखवलं. त्यांना शेवटपर्यंत समाधानाचे शब्द नाही मिळाले समाजाकडून आणि त्यांची जी खंत हे त्यांच्या चितेबरोबरच नष्ट झाली, त्यांच्या त्या अग्नीमध्येच ती नष्ट झाली. अशा प्रकारे समाजातील काही प्रवर्ग, काही 5% नालायक हे म्हणजे त्रास देण्याचं काम करत असतात. तर त्यांना पद्धतशीरपणे कोला असं मग तुम्हाला माझं मनपूर्वक, प्रत्येकाच्या आयुष्यात त्रास देणारे लोक आहेत, तुम्हाला सांगतो, पद्धतशीरपणे कोला, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आज बी मराठी चित्रपटसृष्टीचा कुठला सोहळा असेल, महोत्सव असेल, काही कार्यक्रम असून द्या, त्यांच्या नावाने ऑलरेडी महाराष्ट्र सरकारने एक पुरस्कार जाहीर करायला पाहिजे त्यांच्या नावाने, आणि ते कोणाला तरी योग्य पात्रात द्यायला पाहिजे. पण साधं गणपत पाटलांचं नावसुद्धा कुठं काढलं जात नाही, ध्यानात ठेवा. सिस्टीम, मी जी सिस्टीम कार्यरत आहे सध्या, तुम्ही जर मराठी एका गोष्टीकडे तुम्ही जरा हे घ्या, त्याचं उत्तर मला अजून सापडलं नाही, तुम्हाला सापडलं तर कमेंटमध्ये नक्की उत्तर द्या की मराठी चित्रपटसृष्टीमध्ये असणारे हिरो आणि हिरोईन ह्या 95% फक्त ब्राह्मण समाजाच्याच का आहेत? म्हणजे साधारण ओबीसींला, आपल्या दलित बांधवांना, मराठ्यांना, ह्यांना काय अभिनय येत नाही का? ह्यांना त्या तिकडं कलेकडं वळूशी वाटत नाही का? का त्यांना संधी दिल्या जात नाही? त्यांना जाणीवपूर्वक डावललं जातं? काय नेमका प्रकार आहे तिथं? वर्चस्व मात्र ब्राह्मण समाजाचं काय आहे? ह्याचं उत्तर मला काय अजून सापडलं नाही, सापडलं तर तुम्ही द्या. आजचा जो भाग गणपत पाटलांना समर्पित आणि गणपत पाटील तुम्ही केलेला अभिनय आम्ही आयुष्यभर कधीही विसरणार नाही. एक त्यांना आपला मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र.